नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. मंडळी, ना सोडा ना पापडखार तरीही अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे अगदी खुसखुशीत असे आपण तांदळाचे Papad बनवणार आहोत. असे हे चारपट फुलणारे तांदळाचे Papad बनवण्यासाठी आज आपण इथे एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने हे Papad आपण आज इथे बनवले आहे. चला तर पाहूया. इथे मी एक वाटी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तांदूळ आधी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. धुतलेल्या तांदळामध्ये 2 ग्लास पाणी घालून हा तांदूळ 2 दिवस भिजत घातला. 2 दिवस भिजत घातलेल्या तांदळाचे 2 वेळा पाणी बदलले. आजचा तिसरा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ अगदी छान भिजले आहे. असे हे भिजलेले तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तांदळाची अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. यासाठी भिजलेल्या तांदळामध्ये थोडे पाणी घालायचे. थोडे थोडे पाणी घालून याची अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची. असे हे बारीक केलेले तांदूळ आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचे आहे. इथे मी एक जाडबुडाचे पातेले घेतले आहे. याच भांड्यामध्ये मला पापडाचे पीठ शिजवून घ्यायचे आहे. यावर एक चाळण ठेवायची व त्यामध्ये तांदळाचे बारीक केलेले पीठ घालायचे व चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे सर्व पीठ गाळून घ्यायचे. जाडसर राहिलेले पीठ पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे व पाणी घालून बारीक करून घ्यायचे. असे हे Papad बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. सर्व साहित्य अगदी योग्य प्रमाणात घेतले की आपले Papad अजिबात चुकत नाही. अशा प्रकारे सर्व पीठ आपण चाळणीच्या सहाय्याने गाळून घेतले आहे. चाळणीवर चारी बाजूने थोडे पाणी घालायचे, त्यामुळे आपले तांदळाचे पीठ अजिबात वाया जात नाही. अशा प्रकारे सर्व तांदूळ गाळून झाले की सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. Papad बनवण्यासाठी इथे मी एक सपाट वाटी तांदूळ घेतले. त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये मी एक वाटी तांदळासाठी 10 वाट्या पाणी घेतले. हे मिश्रण आपल्याला अगदी दुधासारखे पातळ करायचे आहे. गॅस चालू केला की सतत हे मिश्रण हलवत राहायचे. हलवत असताना अशा प्रकारे मिश्रण घट्ट झाले की लगेच चमच्याच्या सहाय्याने फोडून घ्यायचे. याच वाटीच्या प्रमाणामध्ये मी एक वाटी सपाट तांदूळ व 10 वाट्या पाणी घेतले. असे हे दुधासारखे पातळ केलेले मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे.
अशा प्रकारे 15 मिनिटे एकसारखे हे मिश्रण मी हलवून घेतले आहे. मिश्रण अगदी छान घट्ट व्हायला लागले आहे. मिश्रण छान घट्ट झाले की यामध्ये 1 चमचा कलोंजी घातली. त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घातले. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घातले. मंडळी, यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले, पण माझा तो व्हिडिओ डिलीट झाला, त्याबद्दल क्षमस्व. अशा प्रकारे सर्व साहित्य घातले की सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य घातल्यानंतर अगदी 7 ते 8 मिनिटे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचा जिरेही घालू शकता. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण अगदी Papad बनवण्या इतपत घट्ट झाले आहे. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये आपले हे मिश्रण Papad बनवण्यासाठी तयार होते. अशा प्रकारे आपण चमच्यावर बोट फिरवले की आपले मिश्रण अजिबात इकडे तिकडे होत नाही. त्यामुळे आपल्याला समजते की आपले पीठ पळी Papad करण्यासाठी तयार झाले आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण अगदी छान शिजले की त्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालायची. मंडळी, तुम्हाला आवडत असेल तरच यामध्ये कोथिंबीर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. सर्व पीठ छान शिजले की लगेच हे Papad आपल्याला एका प्लास्टिकच्या कागदावर घालायचे आहे. यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा कागद घेतला. त्यावर चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे आपल्याला हे पळी Papad घालायचे आहे. तुम्हाला छोटा मोठा जसा Papad हवा असेल त्या आकारामध्ये तुम्ही हे Papad घालू शकता. मी इथे पळीच्या सहाय्याने अगदी मध्यम आकारात हे Papad बनवले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सर्व Papad आपण पॉलिथिन पेपरवर घातले. 2 दिवसानंतर पाहू शकता आपले Papad अगदी कडक वाळले आहे. अशा प्रकारे अगदी छान पातळ आणि ट्रान्सपरंट झाले आहे. एकही Papad न चिरता अगदी प्लेन असे Papad तयार झाले आहे. एक सपाट वाटी तांदळामध्ये आपले मीडियम साईजचे 70 ते 75 Papad तयार झाले आहे. चला तर Papad तयार आहे, आता तळून पाहूया. तुम्ही पाहू शकता आपला Papad तेलामध्ये अगदी छान फुलला आहे. असे हे तांदळाचे Papad आज आपण सोडा न घालता, पापडखार न घालता, तेल न घालता अगदी सोप्या पद्धतीने बनवले आहे. असे हे खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारे Papad तुम्ही सर्वांनी माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. असे हे तांदळाचे खिच्चे Papad बनवायला अगदी सोपे आणि खायला खूपच चविष्ट लागतात.
मंडळी, तुम्ही पाहू शकता अगदी चारपट असा आपला Papad फुलला आहे. असे हे तांदळाचे Papad उन्हाळ्यामध्ये बनवले की वर्षभर सहज टिकतात. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपला Papad किती छोटा आहे आणि तळल्यानंतर किती मोठा झाला आहे. अगदी चारपट आपला Papad फुलला आहे. अशा प्रकारचे हे तांदळाचे Papad आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवले आहे. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.